अजून आम्ही सांगणार आहे की असे उपक्रम घ्यावे जेणेकरून पालक, विद्यार्थी, चालक, स्कूल बस ड्रायव्हर विशेषतः यांच्यामध्ये अवेअरनेस येईल आणि राज्य सरकारनं स्वतःच्या खात्याकडनं, परिवहन खात्याकडनं हे उपक्रम घ्यावेत, ट्रॅफिकच्या खात्याकडनं हे उपक्रम घ्यावेत आणि राज्यभरामध्ये यासाठीचा खर्च आज जवळपास इथं आम्हाला संस्थेच्या माध्यमातून खर्च करावा लागला, परंतु असा खर्च हा प्रत्येक शासनानं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात करून हा अवेअरनेस निर्माण करावा यासाठी आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून, आमदार प्रशांत बंब साहेबांच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत.
अल्पवयीन मुलांना जे ते पालक वाहने चालवायला देतात त्यांना काय आवाहन करणार?
मुळात आता नवीन कायदा जो आलेला आहे, या कायद्यामध्ये त्याचं प्रोव्हिजन आहे की जो पालक अल्पवयीन मुलांना वाहनची चावी देईल किंवा चालवायला देईल, अपघात झाल्यास त्या पालकावरती गुन्हा दाखल होईल आणि त्यामध्ये खूप चांगली सजा आहे, दंड आहे. म्हणून पालकांना विनंती असेल की आपण 18 वर्षाखालील मुलांना आणि विशेषतः त्यांना ट्रेनिंग आणि लायसन्स मिळाल्याशिवाय आपण कोणीही वाहन हातामध्ये देऊ नये. आपण लाडात प्रेमात आपण छोट्या छोट्या गोष्टी वाहनं आपण त्यांना खेळायला देतो, परंतु ही मोठी वाहनं आहे, आपल्या मुलाचा जीव जाऊ शकतो किंवा एखाद्या समोरच्या मुलाचा जीव जाऊ शकतो. हे आपण पालकांनी पाल्यांना समजून सांगावं आणि यामध्ये अवेअरनेस निर्माण करावं.
आपलं नाव सांगा.
<clears throat> मी दीपक हरिराम बडे, पंचायत समिती सदस्य तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर.
चालेल, धन्यवाद सर.
सर, मी किशोर देशमुख, आमदार प्रशांत बंब साहेबांचा स्वीय सहाय्यक म्हणून मी त्यांचं काम पाहतो गेली 20 वर्षापासून. मी साहेबांच्या सोबत असताना साहेबाचे अनेक सामाजिक उपक्रम पाहता हा राज्यातनी प्रयोग व्हावा म्हणून आम्ही दीपक बडे साहेबांच्या माध्यमातून ही चर्चा केली आणि शाळांना भेटी दिली, तेव्हा नक्कीच कळलं की खऱ्या शाळा या गरज शाळा या मार्गदर्शनाची गरज शाळांना, विद्यार्थ्यांना आहे. हा उपक्रम नक्कीच परिवहन विभाग घेतो, पण ते एका छोट्याशा काय शाळामध्ये, ते एका एका शाळामध्ये घेऊन करतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात जर घेतलं गेलं तर नक्कीच आता समाज आणि अधिकारी लोक आणि तुम्ही आम्ही सर्व यंत्रणा याची दखल घेतो. त्याचाच आम्ही हा एक प्रयोग म्हणून इथं राज्यातला पहिला प्रयोग म्हणावा लागेल. कलेक्टर साहेबांनी सुद्धा मान्य केलं की हा एवढ्या मोठ्या संख्येनं विद्यार्थी इथं येणं आणि ह्या तुम्ही मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेणं, त्याचंसुद्धा या कार्यक्रमात त्यांनी कौतुक केलं. आमचाही असाच निरोप आहे, असं सर्वांना विनंती आहे की हा कार्यक्रम एकाच ठिकाणी न राहता आम्ही याच्यानंतर आम्ही गंगापूरचा मोठा कार्यक्रम होईल, खुलताबादचा होईल, त्याच्यानंतरचा हा कार्यक्रम मोठ्या मोठ्या ठिकाणी जाईल. याचे निरूपण मला अनेक ठिकाणावरून आहेत, पण आम्ही हे ठरवलं की पहिला हा कार्यक्रम कसा होतो, यशस्वी होतो, याच्यात काय अडचणी राहतात, त्याच्यातून दुसऱ्या कार्यक्रमामध्ये काय आपल्याला सहभाग घेता येईल, काय वाढवता येईल. दीपक भाऊ आणि आम्ही या माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं हा राज्यामध्ये कसा प्रसिद्ध करता येईल, अपघातापासून आपण कसे अनेकांचे प्राण वाचवता येईल. एक अपघातामधून एक व्यक्ती जर गेला तर त्याचे अनेक नाते संबंध तुटतात आणि त्या कुटुंबावर काय शोककळा निर्माण होते ही सर्वांना सुरसुरीत गोष्ट आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो की अशा कार्यक्रमात सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे, सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी आहे ही. म्हणजे आम्ही जर हा कार्यक्रम लोकांसाठी नाही तर हा असा समजू की आम्ही हा आमचा कार्यक्रम वैयक्तिकसाठी टाकला की याच्यातून आम्ही तरी काही धडे घेणार आहोत. म्हणून आम्ही एक नवीन उपक्रम केला की आज अधिक आलेल्या पाहुणे मंडळींना बुके न देता आम्ही त्यांचा सत्कार केला, की त्यांना एक हेल्मेट देऊन केला आणि त्यांच्याकडलं हेल्मेट आम्ही आमच्या कार्यकर्त्या जे आमच्या अहोरात्र मदत करतात, सामाजिक क्षेत्रात प्रवास करतात, त्यांच्याकडलं हेल्मेट त्यांच्याच त्यांना गिफ्ट देण्याचा आम्ही आज नवीन एक उपक्रम केला. असाच उपक्रम शासनानं किंवा प्रत्येकानं समाजामध्ये अधिकाऱ्यांनी आपल्या ऑफिसमध्ये साजरा करावा, एवढं या प्रसंगी मी मत व्यक्त करतो.
चालेल, धन्यवाद सर.